एक्झामच्या दृष्टिकोनातून आर्थिक बाबींशी संबंधित चालू घडामोडी ज्या आहेत, जे काही प्रश्न त्याच्यावरती आयोगाकडून विचारले जात असतात, तर त्याचा आपण पुढचा भाग पाहणार आहोत. पहिला प्रश्न आहे, भारत सरकारने डिसेंबर 2019मध्ये सांख्यिकी संबंधी स्थायी समिती कोणाच्या अध्यक्षतेखाली नेमलेली होती? कोणी नेमलेली आहे? भारत सरकारने नेमलेली आहे, हे लक्षात घ्या. भारत सरकारकडून नेमलेले आहे डिसेंबर 2019मध्ये सांख्यिकी संबंधी स्थायी समिती हे कोणाच्या अध्यक्षतेखाली? सी रंगराजन, प्रणब सेन, रघुराम राजन आणि राजीव करंदीकर. ते कोणाकडून नेमलेली, कोणाच्या अध्यक्षतेखाली? तर प्रणब सेन यांच्या अध्यक्षतेखाली नेमलेली आहे, हे लक्षात घ्या. की जे कोण होते तर माजी सांख्यिकी शास्त्रज्ञ. ठीक आहे, तर या पद्धतीने सुद्धा त्यांनी काम केलेलं होतं. 2019मध्ये सांख्यिकी संबंधित स्थायी समिती, साधारणपणे 2023ला त्याचा संदर्भ काय आलेला आहे तर 2023ला त्याचं कार्यक्षेत्र जे आहे ते कार्यक्षेत्र वाढवलेलं होतं. सांख्यिकी संबंधित जे काही कामं आहेत, म्हणजे सर्वेक्षण असतील किंवा माहिती गोळा करण्याचं असतील किंवा ह्या माहितीचं विश्लेषण करणं असेल, हे सर्वेक्षण जे केलेले आहे ते सर्वेक्षण कोणत्या पद्धतीनं करायचे आहे, तर या बाबतीत अजून अचूकता कशी आणता येईल किंवा याचा अजून एक विस्तार कसा करता येईल, याच्यामध्ये थोडंसं अजून काही नवीन काही आपण करू शकतो का, तर या संबंधित माहिती कलेक्ट करण्यासाठी ही काय केलेली होती, प्रणब सेन यांच्या अध्यक्षतेखाली सांख्यिकी संबंधित स्थायी समिती अपॉइंट केली होती, जी 2023ला काय झालेलं होतं ते त्यांचं कार्यक्षेत्र जे आहे ते कार्यक्षेत्र वाढवलेलं होतं. तर साधारणपणे बऱ्याचदा काय होत असतं तर सांख्यिकी माहितीशी संबंधित तर थोडंसं अडचणी येत असते सरकारला की वेगवेगळ्या ठिकाणाहून सांख्यिकी माहिती गोळा करावयाची असते, तर याच्यामध्ये अजून काही वेगळे आपण पद्धत अवलंबू शकतो का, यासाठी ही समिती नेमलेली होती, हे लक्षात घ्या. पुढे नीती आयोगाकडून प्रकाशित गरिबी निर्देशांक अहवाल 2023 नुसार महाराष्ट्रातील गरिबीचे प्रमाण जास्त असणाऱ्या जिल्ह्यांचा क्रम काय असणार आहे? ठीक आहे, तर नीती आयोगाकडून प्रकाशित गरिबी निर्देशांक अहवाल आपल्याला माहिती आहे बहुआयामी दारिद्र्य निर्देशांक, जो बहुआयामी दारिद्र्य निर्देशांक आहे तो आंतरराष्ट्रीय स्तरावरती काय केला जात असतो, इंट्रोड्यूस केला जात असतो, जो की UNDP कडून काय केला जात असतो तर इंट्रोड्यूस केला जात असतो, UNDP आणि OPHI.
तर यांच्या दोघांच्या एकत्रितपणे काय केला जात असतो, हो मांडला जात असतो, जो की आंतरराष्ट्रीय स्तरावरती मांडला जात असतो. त्याच पद्धतीने भारतामध्ये राष्ट्रीय स्तरावरचा गरिबी निर्देशांक जो आहे तो कोणाकडून मांडला जात असतो, नीती आयोगाकडून मांडला जात असतो, हे लक्षात घ्या. तर 2023चा जो अहवाल आहे त्याच्यामध्ये महाराष्ट्रातील गरिबीचे प्रमाण जास्त असणाऱ्या जिल्ह्यांचा क्रम काय असणार आहे, महाराष्ट्रातील जे जिल्हे आहेत त्यांचा जास्त क्रम जास्तकडून कमीकडे या पद्धतीने वाशिम, धुळे, नंदुरबार आणि परभणी. तर त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त दारिद्र्याचं प्रमाण आहे ते कुठे आहे, नंदुरबार येथे आहे. ठीक आहे, साधारणपणे 33.7 या पद्धतीने काय आहे तर दारिद्र्याचं प्रमाण आहे नंदुरबार या जिल्ह्यामध्ये. त्याच्यानंतर जो क्रम येत असतो तो येत असतो धुळ्याचा, धुळे या जिल्ह्याचा क्रमांक आहे. तिसऱ्या नंबरला आहे परभणी आणि चौथ्या नंबरला आहे वाशिम. तर या पद्धतीने 1, 2, 3, 4 हा क्रम आहे. सी, बी, डी आणि ए, सी, बी, डी आणि ए या पद्धतीने हा चौथा पर्याय काय असणार आहे, योग्य असणार आहे. नीती आयोगाकडून प्रकाशित गरिबी निर्देशांक अहवाल 2023 नुसार महाराष्ट्रातील गरिबीचे प्रमाण जास्त असणाऱ्या जिल्ह्यांचा हा क्रम असणार आहे. नीती आयोगाकडून जो इंट्रोड्यूस केला जात असतो हा जसा मल्टीडायमेन्शन पॉवर्टी इंडेक्स आहे MPI, या पद्धतीने राष्ट्रीय स्तरावरती काय असणार आहे, नॅशनल मल्टीडायमेन्शन पॉवर्टी इंडेक्स, जो कोणाकडून इंट्रोड्यूस केला जाणार आहे, नीती आयोगाकडून इंट्रोड्यूस केला जाणार आहे किंवा मांडला जाणार आहे. याच्यामध्ये साधारणपणे ही गोष्टी लक्षात घ्या, जे आयाम जे पाहिले जात असतात आपल्याला माहिती आहे की बहुआयामी दारिद्र्य निर्देशांकामध्ये 3 आयाम जे आहेत ते काय केले जात असतात, विचारात घेतले जात असतात. 3 आयाम कोणकोणते आहेत, आरोग्य, शिक्षण आणि राहणीमान. या बेसवरती गरिबीचं प्रमाण जे आहे शोधण्याचा प्रयत्न होत असतो. इथे सुद्धा त्याच पद्धतीने 3 आयाम आहेत, बरोबर, आरोग्य, शिक्षण आणि तिसरा आहे राहणीमान. तर हे 3 आयाम असणार आहेत. बहुआयामी दारिद्र्य निर्देशांकामध्ये आयाम 3 असले तरी निर्देशक जे आहेत त्या आयामाच्या अंतर्गत जे इंडिकेटर्स पाहिले जात असतात तर ते इंडिकेटर्स किती आहेत, 10 इंडिकेटर्स आहेत, बरोबर, हे लक्षात घ्या. इंडिकेटर्स किती आहेत, 10 इंडिकेटर्स आहेत त्या ठिकाणी. इथे साधारणपणे विचार केला तर इथे काय आहेत, 12 इंडिकेटर्स आहेत. हे थोडंसं वेगळी गोष्ट आहे. इथे इंडिकेटर्स किती आहेत, 12 इंडिकेटर्स आहेत. आपण 12 पाहूयात, त्याच्यामुळे 10 आपल्याला कोणते आहेत त्याचा सुद्धा अंदाज येईल. आरोग्याच्या अंतर्गत जर पाहिले गेले तर इथे आरोग्याच्या अंतर्गत 3 काय केले जात असतात, निर्देशक इंडिकेटर्स विचारात घेतले जात असतात. पहिला जो आहे तो पोषण आहे, बरोबर. दुसरा आहे तो बालक मृत्यू दर आणि तिसरा जो आहे तो माता आरोग्य.
माता आरोग्य. हा जो तिसरा जो आहे तो तिसरा काय आहे, वेगळा आहे जरा, हे लक्षात घ्या. माता आरोग्य हा इथे तिथे जे आहेत आरोग्याच्या बाबतीत बहुआयामी दारिद्र्य निर्देशांकामध्ये दोनच इंडिकेटर्स आहेत, ज्याच्यामध्ये पोषण आणि बालक मृत्यू दर आहे. पण इथे राष्ट्रीय मल्टीडायमेन्शन पॉवर्टी इंडेक्स जो आहे, नॅशनल मल्टीडायमेन्शन पॉवर्टी इंडेक्स, तर त्याच्यामध्ये माता आरोग्य हा एक काय केलेला आहे, एक जास्तीचा निर्देशक विचारात घेतला गेलेला आहे, हे लक्षात घ्या. नंतर आहे शिक्षण. शिक्षणाच्या बाबतीत कोणते आहेत, तर शिक्षणाच्या बाबतीत इथे दोन इंडिकेटर्स आहेत, इथे सुद्धा दोन इंडिकेटर्स आहेत. एक आहे शाळेची वर्ष, ठीक आहे, शाळेची एकूण वर्ष हा एक आहे, आणि दुसरा कोणता आहे तर पटनोंदणी, शाळेतील पटनोंदणी. या पद्धतीने हे दोन इंडिकेटर्स विचारात घेतलेले आहेत. राहणीमानाच्या बाबतीत इकडे किती आहेत, तर आरोग्य शिक्षण, आरोग्याच्या मधील 2 आणि शिक्षणामधील 2 आणि राहणीमानामध्ये 6 इंडिकेटर्स आहेत. इकडे राहणीमानामध्ये साधारणपणे 7 इंडिकेटर्स घेतलेले आहेत, हे लक्षात घ्या. राहणीमानाच्या बाबतीत जर इंडिकेटर्सचा जर का विचार केला तर कोणकोणते आहेत ते पहा. <clears throat> स्वच्छता, पिण्याचे पाणी, बरोबर, नंतर तिसरं इंधन, ठीक आहे, 4 नंबरला वीज, 5 घर <clears throat> आणि 6 मालमत्ता. ठीक आहे, तर या पद्धतीने काय आहेत तर हे 6 इंडिकेटर्स आहेत. स्वच्छता, पिण्याचे पाणी, इंधन, वीज, घर आणि मालमत्ता. म्हणजे हे साधारणपणे काय पाहिलं जातं असं की त्या घरामध्ये या गोष्टी कशा पद्धतीने आहेत, कोणकोणत्या गोष्टी आहेत. घर, बऱ्याच ठिकाणी घर किंवा फरशी अशा पद्धतीने सुद्धा असतं की तिथे बाबा फरशी कशा पद्धतीने आहे, बरोबर, फरशी की कोणत्या प्रकारची आहे, बरोबर, फरशी आहे का जे घर जे आहे ते मातीनं वगैरे सारवलेलं आहे, या बेसवरती पाहिलं जात असतं. हे 6 इंडिकेटर जे आहेत ते इकडे सुद्धा ते 6 इंडिकेटर आहेत, फक्त त्याच्यामध्ये एक ॲड होत असतो, तो कोणता आहे तर बँक खाते. बँक खाते या पद्धतीने 7, म्हणजे हे 7 इंडिकेटर्स, हे 2 इंडिकेटर्स 8, 9, 10, 11, 12 अशा पद्धतीने 12 निर्देशक जे आहेत ते नीती आयोगाकडून जो राष्ट्रीय गरिबी निर्देशांक काढला जात असतो तर त्याच्यामध्ये विचारात घेतले जात आहेत आणि आयाम जे आहेत ते आयाम 3च असणार आहेत, हे लक्षात घ्या. तर नीती आयोगाकडून जो गरिबी निर्देशांक अहवाल प्रकाशित 2013 केलेला होता तर त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त बिहार राज्यामध्ये काय होतं, गरिबीचं प्रमाण होतं.
ठीक आहे, बिहार साधारणपणे 51%, 51.9 एवढे टक्के होते आणि केरळमध्ये सगळ्यात कमी काय होता तर पॉवर्टी हेडकाउंट रेशो होता, हे लक्षात घ्या. म्हणजे पॉवर्टी हेडकाउंट रेशो बिहारमध्ये 51% आणि केरळमध्ये 0.7% एवढा कमी होता, हे लक्षात घ्या. पॉवर्टी हेडकाउंट रेशो जो आहे, पॉवर्टी हेडकाउंट रेशो तो साधारणपणे 14% एवढा काय होता तर होता, हे लक्षात घ्या. 2019-21 या कालावधीमध्ये, 2019-21 या कालावधीचा. ठीक आहे, तर या पद्धतीने बेसिकली या गोष्टींची माहिती असावी. तर पर्याय क्रमांक 4 काय असणार आहे, बरोबर असणार आहे. पुढे 17 सप्टेंबर 2023ला सुरुवात झालेली प्रधानमंत्री विश्वकर्मा योजना, प्रधानमंत्री विश्वकर्मा योजना ही समाजातील कोणत्या घटकाच्या विकास आणि सक्षमीकरणासाठी लागू करण्यात आलेली आहे? 17 सप्टेंबर 2023ला लागू झालेली योजना. महिला, चर्मकार, सफाई कामगार, कारागीर. ठीक आहे, तर याच्यामध्ये काय आहे तर कारागीर हे काय असणार आहे, योग्य उत्तर असणार आहे. 17 सप्टेंबर 2023ला लागू झालेली काय आहे ही योजना आहे प्रधानमंत्री विश्वकर्मा योजना या नावाने ती ओळखली जात असते. तर इथे कारागीर, शिल्पकार जे आहेत तर यांना प्रोत्साहन देण्याच्या दृष्टिकोनातून, त्यांचे कौशल्य विकास करण्याच्या दृष्टिकोनातून ही योजना राबवली गेलेली आहे की ज्याच्यामध्ये साधारणपणे शहरी आणि ग्रामीण भागातील एकूण 18 पारंपरिक उद्योग जे आहेत विचारात घेतले जात असतात. ठीक आहे, 18 पारंपरिक उद्योगांचा विचार केला जात असतो ग्रामीण आणि शहरी भागातील. ठीक आहे, हे लक्षात घ्या. आणि याच्यामध्ये साधारणपणे त्यांना काय केलं जाणार आहे तर कौशल्य विकासावरती भर दिला जाणार आहे. त्या बाबतीत त्यांना सर्टिफिकेटसुद्धा इश्यू केले जाणार आहे. जेव्हा ते त्यांचं जे प्रशिक्षण आहे ते प्रशिक्षण पूर्ण करतील तर त्यानुसार सर्टिफिकेट दिले जातील. साधारणपणे त्यांना उद्योगामध्ये पुढे जाण्याच्या दृष्टिकोनातून आर्थिक सहाय्यसुद्धा केलं जाणार आहे. तर आर्थिक सहाय्य साधारणपणे 5% एवढ्या व्याजदराने, म्हणजे एवढ्या कमी व्याजदराने साधारणपणे 1 लाख रुपयाचा पहिला हप्ता असेल आणि 2 लाख रुपयाचा दुसरा हप्ता असेल. या पद्धतीने आर्थिक सहाय्यसुद्धा केलं जाणार आहे. तर ही 17 सप्टेंबर 2023ला लागू झाली प्रधानमंत्री विश्वकर्मा योजना, जी कारागिरांसाठी काय केलेली लागू केली गेलेली होती. <clears throat> पुढे प्रधानमंत्री सूर्योदय योजनेबाबत खालील विधाने विचारात घ्या. प्रधानमंत्री सूर्योदय योजना 22 जानेवारी 2024 रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडून उद्घाटन केले गेलेले होते. या योजनेचे उद्घाटन 22 जानेवारी 2024 रोजी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्याकडून उद्घाटन केले गेलेलं होतं. तर हे विधान बरोबर आहे. या योजनेनुसार देशामध्ये 1 कोटी घरांवर रूफटॉप सोलर स्थापण्याचे लक्ष्य निश्चित केलेले आहे. तर हे विधानसुद्धा काय असणार आहे, योग्य असणार आहे की 1 कोटी घरांवरती रूफटॉप सोलर स्थापण्याचे लक्ष्य केले दिलेलं आहे किंवा ते ठेवलेलं आहे, ज्या माध्यमातून साधारणपणे 300 युनिट 300 युनिट एवढी मोफत वीज जी आहे ती वीज पुरवण्याचं ध्येय सरकारने डोळ्यासमोर ठेवलेलं आहे. त्यामुळे यानुसार ए सुद्धा बरोबर आहे आणि बी सुद्धा बरोबर असणार आहे. ए बी दोन्ही योग्य असणार आहे. ठीक आहे, हे लक्षात. पुढे आठवे स्वच्छ सर्वेक्षण 2023 पुरस्कार ग्राम विकास मंत्रालयाकडून वितरित करण्यात आले. पहिले विधान आहे. ठीक आहे, जे स्वच्छ सर्वेक्षण पुरस्कार प्रत्येक वर्षी जो दिला जात असतो वेगवेगळ्या शहरांना वगैरे, तर त्या दृष्टिकोनातून हा क्वेश्चन सेट केला गेलेला आहे. 2023 पुरस्कार. आता हे डोक्यात जर का असेल किंवा लक्षात असेल की हा शहरांना दिला जात असतो, जर शहरांना दिला जात असेल तर नक्कीच या मंत्रालयाचा संबंध तिथे असणार आहे का, तर नाही आहे. ग्रामविकास मंत्रालयाकडून दिला जाणार आहे का, तर नक्कीच तो दिला जाणार नाही आहे. ठीक आहे, तो कुणाकडून दिला जाणार आहे? आवास आणि शहरी कार्य मंत्रालय. ठीक आहे, housing and urban affairs ministry. ठीक आहे, यांच्याकडून हा दिला जाणार आहे, अर्बन अफेअर्स. ठीक आहे, MOHUA या मंत्रालयाकडून काय केला जाणार आहे, तर हा सर्वेक्षण पुरस्कार जो आहे स्वच्छ सर्वेक्षण पुरस्कार दिला जाणार आहे. आठवा स्वच्छ सर्वेक्षण पुरस्कार आहे, हे विधान हे बरोबर आहे, बरोबर, परंतु चूक कुठे आहे? ग्राम विकास मंत्रालयाकडून. पुढचं विधान आहे, 1 लाखाहून जास्त लोकसंख्या असणारे सर्वाधिक स्वच्छ शहरांमध्ये सुरतचा पहिला क्रमांक आहे. ठीक आहे, 1 लाखाहून जास्त लोकसंख्या असणाऱ्या या पद्धतीने आणि 1 लाखापेक्षा कमी लोकसंख्या असणाऱ्या अशा पद्धतीने सुद्धा पुरस्कार दिलेले आहेत. तर 1 लाखाहून जास्त लोकसंख्या असणाऱ्या सर्वाधिक स्वच्छ शहरामध्ये सुरतचा पहिला क्रमांक आहे, पण फक्त सुरतचा आहे का, तर सुरत बरोबर इंदोर या सुद्धा शहराचा आहे, इंदोर. ठीक आहे, 1 लाखाहून जास्त लोकसंख्या असणारी सर्वाधिक स्वच्छ शहरामध्ये सुरत या शहराचा पहिला क्रमांक. तर सुरत आणि इंदोर यांना संयुक्तपणे काय दिलेला आहे, हा क्रमांक दिलेला आहे, हे लक्षात घ्या, म्हणजे संयुक्तपणे असणार आहे. त्यामुळे हे विधानसुद्धा काही चूक येईल. इंदोर आणि सुरत. 2016 मधील स्वच्छ सर्वेक्षणाच्या पहिल्या अहवालामध्ये म्हैसूर या शहराला सर्वाधिक स्वच्छ शहर पुरस्कार मिळालेला आहे. तर 2016 पासून काय झालेलं आहे, तर हे सुरू झालेलं होतं या पद्धतीने स्वच्छ सर्वेक्षण पुरस्कार देण्यासाठी. तर सर्वेक्षणाच्या पहिल्या अहवालामध्ये म्हैसूर शहराला सर्वाधिक स्वच्छ शहर पुरस्कार मिळालेला होता, तर हे विधान बरोबर आहे, म्हैसूर सर्वात पहिलं जे होतं. इंदोरच्या बाबतीत जर विचार केला तर इंदोर या शहराला लगातार 7व्या वर्षी सुद्धा काय केले लगातार मिळालेला आहे स्वच्छ शहर म्हणून पुरस्कार जो आहे तो, हा लक्षात घ्या. ठीक आहे, ठीक आहे, हे थोडंसं माहिती असू द्यात. सर्वश्रेष्ठ स्वच्छ शहरांमध्ये महाराष्ट्र, मध्य प्रदेश, छत्तीसगड या राज्यांचा समावेश होत असतो. महाराष्ट्र, मध्य प्रदेश आणि छत्तीसगड, तर बरोबर आहे. सर्वश्रेष्ठ स्वच्छ राज्यांमध्ये महाराष्ट्र, मध्य प्रदेश, छत्तीसगड या राज्यांचा समावेश होणार आहे. कोणती विधाने बरोबर आहेत? ए बी नाही आहे, बी सी डी नाही, सी डी बरोबर आहे की सी आणि डी ही विधानं काय असणार आहेत? बरोबर असणार आहेत, हे लक्षात घ्या. तर या पद्धतीने काय आहे हा क्वेश्चन असेल. <clears throat> सदापणे स्वच्छ सर्वेक्षण अवॉर्ड जे आहे 2013, तर त्यामध्ये कोणकोणत्या शहरांना कशा पद्धतीने पुरस्कार दिलेले आहेत हे पहा. All India clean city rank 1 जे आहे ते इंदोर आणि सुरत या दोघांना दिलेलं आहे. ठीक आहे, इंदोर आणि सुरत या दोघांना एकत्रितपणे all India clean city rank 1. All India clean city rank 3 जे आहे ती नवी मुंबई आहे. ठीक आहे, तिसरा नंबर, 1 नंबर. ठीक आहे, हे लक्षात ठेवा. All India clean city rank 1 जे आहे, ठीक आहे, पॉप्युलेशन लेस दॅन 1 लॅक, बरोबर, 1 लाखापेक्षा कमी लोकसंख्या असणारे असे जे रँक आहेत त्याच्यामध्ये पहिला रँक जो दिलेला आहे हे आहेत ते 1 लाखापेक्षा जास्त लोकसंख्या असणारे आहेत. आणि 1 लाखापेक्षा कमी लोकसंख्या असणाऱ्यांमध्ये काय आहे तर पहिला आहे सासवड. ठीक आहे, हे लक्षात घ्या, सासवड आहे. दुसरं all India clean city rank 2 नंबरला जे आहे ते कोणतं आहे? 1 लाखापेक्षा कमीमध्ये पाटण, पाटण हे शहर आहे. All India clean city rank 3 population less than 1 lakh जे आहे ते लोणावळा. ठीक आहे, या पद्धतीने 1 लाखापेक्षा कमी लोकसंख्या असणाऱ्या शहरांचा क्रम आहे सासवड, पाटण, लोणावळा.